महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार गुलाबभाऊ पाटील सदैव आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावाकडे जातीने लक्ष घालत असतात. याचेच उदाहरण म्हणजे वसंतवाडी येथे रामदेवजी बाबा मंदिरात भव्य असे सभामंडप बांधून दिले आहे. संपूर्ण काँक्रिटीकरण तांडा अंतर्गत 13 लाख रुपये खर्च करून तांड्याचे रूप पालटले आहे. गावात सातत्याने विजेची अडचण येत होती. वापर जास्त आणि कमी केवीची डीपी, त्यामुळे ती वारंवार जळून जात होती. तेव्हा गुलाबभाऊंच्या कानावर पडताच गावठाण डीपी 65 केव्ही वरून 100 केव्ही करून दिली.
इथे हे जे भव्यदिव्य सभामंडप दिसतंय ते आमचे पालकमंत्री माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांनी टोटल 12 लाख रुपये या रामदेवजी बाबा मंदिरासाठी दिलेले आहे. तांडा सुधार योजना यांच्यामार्फत 5 लाख रुपये, काँक्रिटीकरणसाठी 10 लाख रुपये सेवालाल भजनी मंडळ यांना पालकमंत्री महोदयामार्फत भजनी साहित्य मिळालेलं आहे. तसेच त्या साहित्याचे भजनी मंडळी योग्य प्रकारे वापर करतात. गावठाण डीपी हे पहिले 65 केवीची होती आणि ते डीपी वारंवार जळत होती. नॉर्मल एक कॉल केला भाऊला की डीपी आम्हाला एका दिवसात उपलब्ध व्हायच्या. पी एका महिन्यात 9 वेळा जळाली तर भाऊच्या कानावर टाकले, भाऊ मतलब 65 केवीची डीपी ही काय गावाला पुरवठा होत नाही आहे, तर भाऊ आम्हाला डीपीचं व्होल्टेज किंवा केवी वाढून मिळावे ही भाऊंकडे आम्ही विनंती केली. भाऊनी लगेच ताबडतोब ॲक्शन घेतलं आणि 65ची डीपी 100ची करून दिली.
शेतकरी आणि गावकरी यांना शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्याने वर्षानुवर्षे पावसाळ्यात त्रास होत होता. तेव्हा गुलाब भाऊंनी शेतरस्ता डांबरीकरण करून दिले आणि त्यामुळे वाहतुकीची सोय झाल्याने जीवनमान सुधारण्यासाठी गुलाब भाऊंनी पालकमंत्री म्हणून जबाबदारी पेलली.
40 ते 50 वर्षापासून एवढा त्रास होता या रस्त्याचा, पण या वेळेस भाऊंना करून दाखवली. 1300 मीटर रस्ता हा 50 लाख त्यांच्या निधीतून 50 लाखाचा हा रस्ता भाऊंना तयार केला. चिखल गारामधून पै पै जायचं, लई त्रास व्हायचं. बैलांचं पण पाय अर्धा अर्धा बैलगाडी फसून जायची. पेरणीमध्ये तर एवढं मटेरियल वगैरे एवढं हाल व्हायचं शेतकऱ्यांचं की खूपच प्रमाणे. मोटरसायकल पण जाता येते, बैलांना पण त्रास नाही आहे, माणसांना तर होतच होतं, पण आता बैलांना पण त्रास नाही आहे. माणसं तरी इकून तिकून चालले जायचं, पण बैल ढोरं तर म्हणजे याच रस्त्यानं जायचं.
सोबतच जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना मिळाली या गावाला आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेबांच्या मार्फत हे 79 लाख रुपयाची योजना होती, जे गावाला पाण्याचे प्रश्नासाठी मिळाली आहे. या योजनेसाठी जे भाऊनी परिश्रम केला आणि या गावाला जे निधी दिली आणि ही योजना जे मिळाली त्याच्याबद्दल ह्या गावाला खूप फायदा झाला आणि पाण्याचा प्रश्न 90 ते 95% पाण्याचा प्रश्न सुटला.
वसंतवाडी येथे वसंतवाडी प्लॉट हा नवीन एरिया तयार झाला आहे. या नवीन ठिकाणी सुद्धा कॉन्क्रिटीकरण करून दिल्याने सर्वांना सोयीचे झाले आहे. मारुती मंदिर चौक येथे हायमस लॅम्प, गावांसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीसाठी स्वतंत्र विद्युत ट्रान्सफॉर्मर अशा विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. सगळ्यांच्या सोबतीने सगळ्यांचा विकास याच विचाराने गुलाबभाऊ सर्वांना सोबत घेऊन चालत असतात.